शालेय पोषण आहार कर्मचारी संघटनेच्या वतीने विविध मागण्यांसाठी कोपरगाव तहसील कार्यालयावर संघर्ष मोर्चा नेत महिलांनी थाळीनाद करत विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांना दिले आहे. कोपरगाव शहरात सम्यक फाउंडेशन प्रणित श्रमिक मजदूर संघ शालेय पोषण आहार कामगार संघटना महाराष्ट्र राज्य शाखा कोपरगाव तालुक्याच्या वतीने तालुक्यातील शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांचे विविध मागण्यांसंदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते तहसील कार्यालयावर संघर्ष मोर्चा काढण्यात आला. ओट सैनिका जागा हो, संघर्षाचा धागा हो, श्रमिक मजदूर संघाचा विजय असो, शालेय पोषण आहार संघटनेचा विजय असो आदी घोषणा देत मोर्चात सहभागी झालेल्या महिलांनी थाळीनाद करत तहसील कार्यालयावर मोर्चा नेण्यात आला. यावेळी जिल्हा अध्यक्षा सविता महेंद्र विधाते, जिल्हा सचिव विद्या अभंग, कोपरगाव तालुका अध्यक्ष प्रकाश पानपाटील, उपाध्यक्ष मोनाली ठाणगे, सुरेश गायके, सोनाली उगले, पूजा बोरकर, वाल्मिक पठाण, कल्पना क्षीरसागर, आशा घुलप, सारिका गडाख, बाबासाहेब खरे, सुहास गायकवाड, शेख गुलाब, मीनाक्षी तांबे गायकवाड, सुरेश गायके यांच्यासह महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आम्हाला पंधरा हजार रुपये पगार, विमा संरक्षण द्यावे आदी मागण्या यावेळी करत तहसीलदार यांना विविध मागण्यांचे निवेदन देत तहसीलदार यांच्यापुढे मोर्चातील सर्व महिलांनी आपल्या व्यथा मांडत आमच्या मागण्यांचा विचार करावा आणि आमच्या मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी यावेळी सर्व महिलांनी केली आहे.
आम्हाला असं वाटतं आज वाढ आणि उद्या वाढ, या अपेक्षेपोटी आम्ही आज काम करतो.
एक अडीच हजार रुपये पेमेंट आहे मॅडम, दीड हजार रुपयात आम्हाला लाज वाटते कोणाला सांगायला की आम्ही दीड हजार रुपयावर काम करतो म्हणून आम्हाला लाज वाटते मॅडम.
आम्हाला आम्ही एप्रिल महिन्यातला पूर्ण महिनाभर पगार शि प- एप्रिल महिन्यातला पूर्ण महिनाभर पोषण आहार शिजवतो, पण पगार आम्हाला फक्त पंधरा दिवसाचा देतात. तर आम्हाला कायमस्वरूपी झाला पाहिजे, बाराही महिने आम्हाला पगार दिला पाहिजे.
आम्हाला वीस टू वीस लाखाचा विमा आम्हाला हो भेटायलाच पाहिजे आणि तो विमा आम्ही कशासाठी मागतोय की जबाबदारी आहे की आजचं उद्या काही झालं तर कोण जबाबदारी घेणार आहे? आमच्याकडून हे करारनामा करून घेता अकरा महिन्याचा आणि मग आमच्याकडून हे लिहून घेतल्यावर आमची जबाबदारी कोण घेणार आहे? शाळा.
आमचं पंधरा हजार वेतन झालंच पाहिजे. आम्हाला त्र्याऐंशी रुपये रोजापायी काम करावं लागतं दिवसभर. सकाळी नऊ वाजता जावं लागतं शाळेमध्ये, तर आम्ही आम्ही तीन वाजेपर्यंत शाळेत असतो. बरं, एकच काम नसतं, आम्हाला भरपूर कामं असतात. तीन वाजेपर्यंत आम्हाला स्वयंपाक करायचा शाळेत, मुलांचं सगळं आहार शिजवायचा, त्यांना वाटप करायची. परत सकाळी नऊ वाजता गेलो साफसफाई करायची. कामं तितके भरपूर असतात, इतका झाडांना पाणी पण घालायला लावतात काही वेळेस, तर बाथरूम पण साफ करायला लावतात. मग आम्ही त्र्याऐंशी रुपये रोजापायी एवढं काम करायचं का? आणि आम्हाला दुपारून कोण कोणी काम पण कामाला पण घेत नाही. मग आम्हाला आमचं पंधरा हजार वेतन यांनी केलंच पाहिजे, एवढीच मागणी आहे.
आज आमच्या महिलांसाठी श्रमिक मजदूर संघ हा मोर्चा आम्ही तहसील कार धडक मोर्चा काढलेला आहे. आमच्या अशा मागण्या आहेत की आमच्या महिलांना पंधरा हजार वेतन हे वाढ व्हावे आणि अ, वे- अ, विमा संरक्षण त्यांना मिळावे, वीस लाखाचा विमा मिळावे. कारण की आज महिलांची महिलांना अ, त्यांची जबाबदारी अशी आहे की बुवा एखाद्या वेळेस काही गॅस सिलेंडरचं काही झालं तर शासनाने त्याची हमी घेतली पाहिजे. कारण की होऊ नये कुणाच्या याच्यामध्ये, पण झालीच तर शासनाने त्यांना वीस लाखाचा विमा दिला पाहिजे, अशी आमची शासनाकडे मागणी आहे. आणि त्यांना पंधरा हजार हे वेतन वाढ झालेच पाहिजे. तहसीलदारांनी असे आश्वासन दिले की आम्ही तुमच्या ह्या मागण्या आहेत, आम्ही त्यांचे मा- प्रतिनिधी आहोत, तर हे आश्वासन तुमच्या ह्या मागण्या आम्ही शासनापर्यंत पोहोच करू.
तहसील कार्यालयाला मोर्चा आणलेला आहे, धडक मोर्चा आहे आपला. तर त्या मा मोर्चाचं कारण असं आहे की आपल्याला फक्त आता त्र्याऐंशी रुपये रोजाने काम करतोय आपण. त्र्याऐंशी रुपये रोज तरी आपल्याला कधी झालेला आहे, आता चार महिन्यापासून झालेला आहे. तर पन्नास रुपये रोजाने आपल्याला काम करायला परवडत नव्हतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला कुठला सुविधा पण दिलेला नाही. आपल्याकडनं दहा महिन्याचा करार करून घेतलेला आहे. त्या करारामध्ये सगळ्या सगळ्या काही गोष्टी आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या सगळ्या आपल्यावरती सोपवलेल्या आहेत त्यांनी. मुलांचं संरक्षण आपल्याकडनं होऊन केलं पा गेलं पाहिजे. दहा महिन्यामध्ये आपल्याकडनं झाडू वगैरे सगळं करून घेता, गॅसची कुठली संरक्षण दिलेली नाही आपल्याला. जर समजा हा अशी जर काही हानी झाली, गॅसचा स्फोट वगैरे झाला तर आपल्या महिलेला वीस लाखाचा विमा संरक्षण शासनाने दिलाच पाहिजे आणि पंधरा हजार रुपये मा वेतन वाढ केलंच पाहिजे. आणि आपल्याला आता ह्या महागाईच्या काळामध्ये अडीच हजार रुपये महिना परवडत नाही. तर माझी सरकारला एवढीच कळकळाची विनंती शासनाला की आमचा पंधरा हजार रुपये वेतन वाढ करा, आम्हाला शा इतर केडरप्रमाणे ड्रेस कोड वगैरे लागू करा आणि आम्हाला पंधरा हजार रुपये वेतन वाढ करून द्या, एवढी कळकळीची विनंती.
यांचं.
शासकीय स्वयंपाकी आणि मदतनीस असलेल्या ज्या आपल्या महिला आहेत, तुम्ही शासनाकडे बऱ्याचशा मागण्या केलेल्या आहेत. नऊ मागण्या आहेत एकूण तुमच्या. तर आम्ही शासनाचे प्रतिनिधी म्हणून आपल्या मागण्या आम्ही शासनापर्यंत पोहोचू आणि आपल्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होतील या अनुषंगाने आम्ही शासनापर्यंत आपली जी मागणी आहे ती पोहोचवू आणि आमची सहानुभूती आपल्यासोबत आहे.